शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रात्री आठ वाजता पैसे इथं जमा. तर यामध्ये नमो शेतकरीचा योजनेचा हप्ता आणि पीक विमा शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये पैसे इथं जमा. ब्रेकिंग न्यूज, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. पीक विमा आणि नमो शेतकरीचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते आज सोमवार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं namo shetkari yojana आणि पीक विम्याचे दोन्ही पैसे एकत्रच थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के पीक विमा इथं जमा आणि नमोचा जो काही आठवा हप्ता आहे तर राज्य सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी पहिला टप्पा इथं शेतकऱ्यांना या जिल्ह्यांमध्ये इथं जमा होणार आहे. कधी होणार आहे तर या जिल्ह्यांमध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आधीच जमा झालेले आहे, काही शेतकऱ्यांनी एंट्री करून तुम्हाला नंतरच पैसे इथं दिसतील. तर यामध्ये जे की बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा झालेले आहेत. तर आता जे काही पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत तर अशांनाच नमोचा हप्ता इथं दिला जाणार आहे. याचे जे काही पैसे आहेत ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये. तर आता पीक विमा दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा कधीचा दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आजपासून काही जिल्ह्यांमध्ये पेमेंट देखील इथं सुरू झालेलं आहे. तर काही जिल्हे अधिकही बाकी राहिलेले आहेत. तर इथं तर आता यामध्ये कोणते शेतकरी पात्र, ज्यांचे सर्वे झालेले आहे, ज्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, त्यानंतर त्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे. तर जे काही तीन गोष्टी केलेल्या आहे म्हणजे तुम्ही तुमची तक्रार नोंदवणे, क्रॉप इन्शुरन्स करणे आवश्यक आहे, दुसरं म्हणजे ई पीक पाहणी, तिसरं म्हणजे तुमचे पंचनामे इथं झालेले असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला पैसे इथं जमा केला जाणार आहे. आता नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. तर इथं जे शेतकरी पी एम किसानसाठी पात्र आहेत तर असे नमोसाठी सुद्धा इथं पात्र आहेत. ज्यांना पी एम किसानचा हप्ता इथं मिळालेला होता एकवीसवा हप्ता, तर अशा शेतकऱ्यांना नमोचा आठवा हप्ता थेट खात्यामध्ये. आधार लिंक, बरेच जणांचे बँक सेंडिंगचा प्रॉब्लेम इथं येत आहे, ते त्रुटी दूर कशा पद्धतीने करायची आहे आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केले आहे. बँक खाते अकाउंट चेक करून घ्या. इन्स्टॉलमेंट हे तुमच्या खात डी बी टीच्या माध्यमातून पैसे खात्यामध्ये जमा केले जाईल. आता जे काही हप्ता आहे यामध्ये जे काही कोणत्या पिकाचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा, मका, बाजरी, ज्वारी, भात, त्यानंतर ऊस, तर यांसाठी जे काही पीक विमा इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यांमध्ये जे काही पीक आहे तर या जे काही पीक या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तर यामध्ये सत्तर ते शंभर टक्के जर मिळत असेल सोयाबीनचा इथे मिळत आहे तर त्यामध्ये अंदाजी रक्कम यामध्ये बारा ते अठ्ठावीस हजार रुपये किती मिळणार आहे प्रति हेक्टरी सोयाबीनसाठी. कापसासाठी सत्तर ते शंभर टक्के जर असेल तर अठरा ते चाळीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे इथं मिळणार आहे. तुरीसाठी सत्तर ते शंभर टक्के जर असेल तर दहा ते बावीस हजार रुपये प्रति हेक्टरी इथं तुम्हाला मिळणार आहे. हरभऱ्यासाठी ते सत्तर ते शंभर टक्के यामध्ये नऊ ते वीस हेक्टरीप्रमाणे इथं मिळणार आहे.
मक्यामध्ये तुम्हाला सत्तर ते शंभर टक्के नुकसान भरपाईपोटी तुम्हाला आठ हजार ते सोळा हजार रुपये प्रति हेक्टरी इथं मिळणार आहे. बाजरी व ज्वारी यासाठी तुम्हाला सात ते चौदा हजार रुपये प्रति हेक्टरी इथं मिळणार आहे. भात, धान्य आणि ऊस यासाठी जे की भातासाठी धान्यासाठी दहा ते चोवीस हजार रुपये प्रति हेक्टरी आणि ऊसासाठी अठरा ते अडतीस हजार रुपये प्रति हेक्टरी हे शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर आता यामध्ये तुमच्या शेतामध्ये कोणतं पीक आहे ते तुम्हाला इथून चेक करून घ्या. त्यानंतर अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये यामध्ये सतरा ते पस्तीस हजार रुपये, सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे तर शेतकऱ्यांना ठरवलेलंच आहे, परंतु ज्याच्या शेतकऱ्यामध्ये जास्त नुकसान आहे तर तशांना जास्ती भरपाई इथं मिळणार आहे. काही ठिकाणी भरपाई जे की चाळीसच्या वरती सुद्धा पेमेंट इथं जा मिळू शकते. तर सोमवारपासून पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमावण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये जे की पीक विमा आणि नमो शेतकरी, तर याच्यामध्ये नाशिकमध्ये नमो आणि नमोचा हप्ता इथं जमावण्यास सुरुवात झालेली आहे आणि पीक विमासुद्धा अहमदनगरमध्ये सुद्धा नमोचा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आणि पीक विमा देखील वाटप सुरू झालेलं आहे. सोलापूरमध्ये सुद्धा खात्यामध्ये दोन हजार जमा झालेले आहे. सतरा हजार रुपये हेक्टरप्रमाणे सोलापूरमध्ये वाटप सुरू झालेले आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा जमावणं सुरू झालेले आहे. दोन्ही याचे सांगली, कोल्हापूर, जळगाव त्यामध्ये नमोचा आणि पी एम किसानचा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमावण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथं आपण जे काही पाहिलेलं आहे नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, जळगाव. आठ नंबरला जे ते आपल्या यामध्ये धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धारू धाराशिव, पब्लिक उस्मानाबाद, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, अकोला तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा वाटप नमोचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमावण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे पीक विमा देखील आता धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, अकोला तर या जिल्ह्यांमध्ये सतरा हजार रुपयेप्रमाणे इथं जमावण्यास सुरुवात झालेलं आहे. त्यानंतर इथे आपलं अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, ठाणे तर इथं गोंदियापर्यंतच आहे जे की वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता बाकी जे काही जिल्हे राहिलेले आहेत तर इथं यामध्ये जे काही पेंडिंग जिल्हे आहेत तर यामध्ये लवकरच जिल्ह्यांमध्ये जमा होईल. तर त्यामध्ये ठाणे आहे, पुढील टप्प्यांमध्ये इथं जमा होणार आहे. पालघरमध्ये सुद्धा पुढील टप्प्यांमध्ये इथं जमा होईल. त्यानंतर मुंबई उपनगरमध्ये सुद्धा पुढील. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते सतरा हजार रुपये प्रमाणे हेक्टरीप्रमाणे इथं पैसे जे आहे इथं जमावण्यास सुरुवात शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये. तर पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमावण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जे आपले जिल्हे ते रायगडमध्ये सुद्धा पुढील टप्प्यांमध्ये मिळणार आहे, रत्नागिरी आणि आपलं सिंधुदुर्ग. तर आता हे जे काही राहिलेले जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये सात ते दहा दिवसाचा इथं कालावधी लागू शकतो. तर आता यामध्ये सोमवारपासून जे काही शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होईल नमोचा आणि पी एम किसानचा हप्ता इथं जमा झालेलाच आहे. तर इथं पीक विमा आणि नमोचा हप्ता इथं नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, त्यानंतर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया. तर या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. राहिलेला जो काही दुसरा टप्पा आहे ते सात ते दहा दिवसांमध्ये इथं शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं पैसे जे इथं जमा केले जाणार आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही लगेच चेक करा. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा झाले की नाही. नमो शेतकरीचे दोन हजार रुपये तर नमोचे दोन हजार इथं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आणि जे की पीक विम्याचे सतरा हजार रुपये ते अठ्ठावीस हजार रुपये प्रति हेक्टरी इथं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लगेच चेक करा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही. Thank you.